रक्तदानातून उमलली माणुसकी, सत्तर वर्षीय महिलेचा जीव वाचला. रस्ते अपघातात गंभीर जखमी झालेल्या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा जीव दुर्मिळ ओ निगेटिव्ह रक्तामुळे वाचल्याची हृदयस्पर्शी घटना घडली आहे. वेळेवर रक्त उपलब्ध न झाल्यास परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता होती. मात्र समाजातील संवेदनशीलतेचे दर्शन घडवत रक्तदाता किशोर राजगुरे यांनी तात्काळ रक्तदान करून त्या महिलेचा प्राण वाचवला. संबंधित वृद्ध महिलेला अपघातानंतर तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान डॉक्टरांनी दुर्मिळ ओ निगेटिव्ह रक्ताची तातडीची आवश्यकता असल्याचे स्पष्ट केले. रुग्णालय प्रशासन व नातेवाईकांनी रक्तदात्यांचा शोध सुरू केला असता त्यांनी रक्तदान श्रेष्ठदान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आशिष सावळे यांच्याशी संपर्क साधला. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन आशिष सावळे यांनी तात्काळ पुढाकार घेत रक्तदाता किशोर राजगुरे यांच्याशी संपर्क साधला. आशिष सावळे यांच्या माध्यमातून किशोर राजगुरे यांनी कोणताही विलंब न करता रुग्णालयात दाखल होत ओ निगेटिव्ह रक्तदान केले. वेळीच मिळालेल्या रक्तामुळे वृद्ध महिलेची प्रकृती स्थिर झाली असून सध्या तिच्यावर उपचार सुरू आहे. डॉक्टरांनीही रक्तदात्याच्या तत्परतेमुळेच रुग्णाचा जीव वाचू शकला असल्याचे सांगितले. किशोर राजगुरे तसेच रक्तदान श्रेष्ठदान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आशिष सावळे यांच्या या समन्वयपूर्ण प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेमुळे माणुसकी अजून जिवंत आहे याची प्रचिती पुन्हा एकदा आली असून अशा प्रसंगी पुढे येऊन रक्तदान करण्याचे आवाहन डॉक्टर व सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. Yuva Kranti news, Shegaon.
नामे मंदाकिनी रमेश धांडे यांचा बायपाससाठी ओ निगेटिव्ह या रक्तगटाची अत्यंत आवश्यकता होती. हा गट दुर्मिळ असल्यामुळे याची खूप कमतरता होती. आम्ही बरेच ठिकाणी फिरलो. त्यानंतर आम्हाला श्री आशिष सावळे यांचं नाव सांगितण्यात आलं. त्यांनी आम्हाला खूप सहकार्य करून हे रक्तगट उपलब्ध करून दिले आणि आमची जी रक्ताची हे होती, डिमांड होती, ती पूर्ण केली. किशोरभाऊ राजगुजर त्यांच्या त्यांच्यासाठी पण धन्यवाद.